नमस्कार फ्रेंड्स, मी श्यामल खवयीकट्टा या आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. आज आपण घरच्या घरी पॅनमध्ये चिकन टिक्का बनवणार आहोत. बघा किती छान ज्यूसी आणि खूप छान टेस्ट लागते. तर चला स्टार्ट करूया. तर इथे आपण बोनलेस चिकन घेतलेलं आहे. साधारण 100 रुपयाचं हे आणलेलं आहे आणि ते चांगलं स्वच्छ धुवून पाणी निथळून घेतलेलं आहे. नंतर एका भांड्यामध्ये एक 5 चमचे मी दही घेतलेलं आहे. त्यामध्येच 1 चमचा गरम मसाला टाकायचा, नंतर 1 चमचा धनेपूड टाकायची, 1 चमचा जिरे पावडर टाकायची, 1 चमचा आले लसणाची पेस्ट टाकायची, परत थोडीशी हळद टाकायची. तुम्हाला जसं तिखट हवं आहे त्याप्रमाणे मिरची पावडर टाकायची. तर मी इथे थोडीशी मिरची पावडर टाकलेली आहे. मग त्यामध्ये चिकन धुवून घेतलेलं होतं पाणी नितळून, तर ते टाकून घेतलं आणि चांगलं हाताने मिक्स करून घेतलं. हाताने मिक्स केल्यामुळे चांगलं व्यवस्थित लागतं. आता हे आपलं लागलेलं आहे. तर आता आपण परत आता याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. तर मीठ टाकून परत चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता चवीपुरते मी मीठ टाकलेलं आहे आणि परत एकदा चांगलं मिक्स करून घेतलं आणि झाकण ठेवून एक 4-5 तास मुरायला ठेवला. नंतर मी कांदा असा चौकोन चिरून घेतला. थोडेसे हे छोटे आहेत, तुमच्याकडे जर मोठे कांदे असेल तर म्हणजे चौकोन थोडे मोठे होतील. सिमला मिरचीच्या अशा बिया काढून त्याचे पण असे चौकोन तुकडे करून घ्यायचे. ते चौकोन तुकडे आपण दोन्ही करून कांद्याचे असे भाग वेगळे केलेले आहेत आणि ते असं पाकळ्या वेगळ्या करून घेतलेल्या आहेत. ते पण चिकनमध्ये टाकून 2 चमचे कॉर्नफ्लॉवर टाकायचं. कॉर्नफ्लॉवरच्या ऐवजी मैदा जरी टाकला तरी चालतं. आता हे सगळं टाकल्यानंतर ना परत थोडंसं मी जरा मीठ टाकलेलं आहे आणि चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे चांगलं मिक्स केल्यानंतर ना परत एक 10 मिनटं ठेवायचं झाकण ठेवून. आता 10 मिनटं झालेली आहेत. तर तुमच्याकडे जर मोठी स्टिक असेल तर त्याला लावलं तरी चालतं, माझ्याकडे नव्हते त्यामुळे मी टूथपिकलाच लावलेलं आहे. तर सुरुवातीला एक सिमला मिरचचं तुकडा, नंतरनं कांदा, नंतरनं चिकनचा पीस आणि परत कांदा आणि सिमला मिर्च असे मी हे बनवून घेतलेले आहेत. आता आपण पॅनमध्ये बटर टाकून फ्राय करून घेऊया. तर बटर टाकल्यानंतरनं बारीक गॅसवरती जेवढे आपले पॅनमध्ये बसतील तेवढं टाकून एक परत वरून बटर टाकायचं आणि बारीक गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं. 5-6 तास मुरत ठेवल्यामुळे चिकन पटकन शिजतं. बघा किती छान तयार झालेलं आहे आणि फक्त 100 रुपयात चांगले ताटभर झाले आणि खूप छान असे ज्यूसी आणि टेस्टी झाले होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की ट्राय करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा.